काय गो सांगू तुका माझ्या मालवणची माती, आंब्याचा गोडवा इथे काळजात राहतो.
घेवा मस्त अशी गरगरीत फुगली.
परत ती
बारीक गॅसच करायचो कारण मग करपता. ही बघा ह्यो कलर पुरणपोळीचो भारी.
हो माझं मालवणच गाव.
वीकेंडला असतो सगळ्यांचा फास्ट फूड खाण्याचा मूड. वीकेंडला असतो सगळ्यांचा फास्ट फूड खाण्याचा मूड, म्हणून मी श्रीकांत रावांसाठी खास बनवला पुरणपोळीचा मूड. वा, किती मऊ लुसलुशीत. आणि आतला पुरण बघूया, आतपर्यंत एक फोडा बघूया आपण. हे बघा, पुरणपोळीचा पुरण सगळीकडे चारही बाजूने पसरलाय आणि ही एवढी लुसलुशीत झाली आहे ना की बघा हाताने पण अशी आह, मस्त आपली पुरणपोळी तयार.
नमस्कार, Parab Kitchen मध्ये तुमचा खूप खूप स्वागत. आणि ही आमची जोडी. जोडी म्हटली तर कशी, जशी पुरणपोळीची पोळी जशी गुळाची गोडी. <laughs>
चला, म्हणजे आजची रेसिपी तुम्ही फोडून टाकलात, पुरणपोळी.
हा, पहिलं काय व्हायचं, नवी जुनी माणसं ज्या मुलीला पुरणपोळी येते तिला स्वर्ग स्वयंपाक येतो, म्हणजे ती कशी पूर्ण ब्रह्म तिला असं म्हणजे विचारायच्या आधी बघायला आले तेव्हा, म्हणजे अशी आजी पणजी सांगायची की बाबा पुरणपोळी आली म्हणजे त्या मुलीला सगळं स्वयंपाक आला.
मला येत नाही.
आणि ती पुरणपोळी <laughs> ती पुरणपोळी पारंपरिक पद्धतीची, म्हणजे अशी नाही आता कसं तुमचं कुकर इलो, मिक्सर इलो, पुरणाचं यंत्र इला, सगळी शॉर्टकट पद्धत, तशी नाही, पूर्ण पारंपरिक पद्धतीची.
<laughs>
हा, तरच आताच्या मुलींका युट्यूब पण इला त्याच्या भरी.
त्याच्याबरोबर एक पिक्चर इलो मिसेस म्हणून, त्याचा माका आणलं सिलवट्टा.
<laughs> हा हा हा, म्हणजे पाटा वरवंटा.
<laughs> म्हणजे काय, त्याच्यावर वाटून केलेली पुरणपोळी.
हा, पण त्याची जी चव आहे ना ती भारी असतात. जे तुम्ही ह्या यंत्राने किंवा कुकरने वगैरे कराल ना तशी नाही. तीच आज रेसिपी आज आपण Parab Kitchen मध्ये करतो. आता ही तीन वाटी डाळ घेतलेली आहे. ही बघा, ही स्वच्छ निवडून धुवून, निवडायची म्हणजे त्याच्यात काटे असतात आणि हिरवी डाळ असतात. हिरवी डाळ असली की पुरणपोळी थोडी आडूक होता. ही एक टीप आहे, टीप भरभरूनच, त्यामुळे रेसिपी कशी स्किप न करता बघा. पूर्ण तीन वाट्या ही डाळ घेतलंय. शक्यतो जुनी माणसं काय करायची, ही डाळ भिजत न घालता डायरेक्ट धुवून निवडून धुवून पाण्यात टाकायचे.
डायरेक्ट.
पण आपण आता भिजत घातली की त्या खूपच मोठी रेसिपी होईल, कारण त्याका पूर्ण सकाळी जी बाई आंघोळ करून बसतली ती दुपारी जेवणापर्यंत पुरणपोळी होतली. आता तसा करून चालूचा नाही ना, म्हणून आता मी भिजत घातलंय. आता पारंपरिक पद्धत म्हटल्यावर कशी तांबे पितळेची भांडी इली, तसं ह्यो आम्ही प्रसादीसाठी खास आणलेलो टोप हा.
हम्म.
घरच्या घरी पूजा केली की ह्यो प्रसादीसाठी टोप आणलेलो आहे. याची लिंक वही असतात तर सर्वच खाली देता.
तशी
शक्यतो पुरण करूक ना जाड भांडा घ्यायचा,
हम्म.
आता तीन वाटी पा तीन वाटी डाळ आणा तर पाच वाटी पाणी घ्यायचा. आता ह्यो तांब्यो मी एक वतलाय म्हणजे ह्याच्यात दोन वाटी बसतात, अजून एक वतले आणि अर्ध वतले.
चला आता पाच वाटी पाणी झालेलं आहे, त्याच्यात आपण थोडी हळद घालूया म्हणजे कलर छान येतो डाळीला.
पाण्यात उकळी येऊसाठी मी आधी झाकण ठेवते. दणदणीत उकळी येऊ होई तेव्हा तुम्ही ती भिजलेली असो की कच्ची असो ती डाळ ओतायची. आता मी झाकण काढलंय आणि पाण्यात दणदणीत उकळी इली ही बघा, आणि पाण्याचा कलर लाल होतलो. जर तुम्ही हो प्रकार केला नाही तर घाबरून जाशाल. आता आपण ही डाळ आहे ना ही सगळी घालून घेऊया ह्याच्यामध्ये. आता पाण्यात ऑरेंज कलर इलेलो, पण जशी आपली डाळ आतमध्ये गेली तसं आपल्या कटाक ह्या पिवळो कलर इलो, म्हणजे नॉर्मल जो आपलो डाळ टाकल्यावर येता तो कलर इलो. आता ह्यो चमचो आहे ना त्याचो फक्त अर्धो चमचो मी तेल घालून घेते. ही आपली डाळ मऊसूत होता, शिजाक मदत पण होता, त्यासाठी तेल घालायचा. आणि काय करायचा, तेल एकदा असा ढवळून घ्यायचा आणि ह्यो डा ह्या डाऊला ना तर असाच घालून ठेवायचा असा त्या टोकापर्यंत, आणि अर्धा झाकण ठेवायचा. ह्याना काय होतला, हा अर्धा झाकण ठेवायचा म्हणजे ओतू जातला, ओतू जाणार नाही म्हणून अर्धा झाकण.
नाही तर सगळा उतू जातला.
आणि अशी कशी डाळी रटामटा कड येऊन डाळ पटकन शिजतली.
तिथल्या तिथे ते झाकणावर पाणी येता आणि बसता, नाहीतर जर झाकण नाही ठेवलं तर सगळं बाहेर होता.
हा ओतू जाता. हे बघा आता ह्या ताटावर सुद्धा आपण ना थोडासा ह्याच्यात गेला तरी हरकत नाही, आपलं कट जास्तीचो येतलो. थोडासा पाणी टाकलंय मी. ताट ठेवा एक टाइम असा जेवूचा ताट असतात ना ह्याच्यावर बसण्यासारखा, आणि त्याच्यात पाणी ठेवा म्हणजे खाली डाळ लागणार नाही. आता रटामटा हे येता, मगाशी मी झाकण उचलायचा प्रयत्न केलाय ता पाणी भुतूर गेला, म्हणून आता ह्याच्यात पाणी नाही हा. मी सहज झाकण उचललंय. आणि मध्ये मध्ये बघा मी असं ह्यो फेस असता जो डाळीक जो आपल्या पोटात गेलेलो चांगलो नाही, ह्यो फेस म्हणजे आपल्या काय होता ह्याचा पित्त होता, म्हणून ह्यो फेस काढायचो.
म्हणून ती म्हणतात ना पुरणपोळी खाल्ली की बाधता, काय काय जणांका हगवण तरी लागता, नाहीतर हे होता.
हा हा पारंपरिक पद्धत काय आ, लोका तुरीची डाळ सुद्धा जर तुम्ही अशी टोपात उकडवलास आणि त्याचा असं फेस काढलास तर ती डाळ तुमका कधीच बाधाची नाही.
हा हेच असतं ते कारण. हे बघा केवढा फेस आला तो.
आपण कुकरमध्ये जर शी केलं ना तर ह्यो सगळं काय जाता आपल्या पोटात. आता डाळ उकडता तोपर्यंत आपण काय करूया, पीठ मळून ठेवूया, कारण पीठ पण तिंबाक वया.
तसं डाळ उकडा किती वेळ लागलो बघा, अशी कुकरात झाली असती ना एवढ्या चार वेळा डाळ उकडून निघाली असती, पण आता जवळजवळ मला वाटतं पंधरा मिनिटं झाली डाळ उकडतेच आहे.
हा हा
पण ह्याची चव हा
पण म्हणत हा सात्विक तुमका पुरणपोळी जर खावची हा तर थोडी उशिरान गावतली.
थोडी गावतली. हा
आता घेऊया आपण पीठ चाळून. कधीही पीठ चाळून घ्यायचा.
म्हणजे हलक्या होता.
हम्म
आम्ही पुरणाची चाळणच घेतली.
हम्म आता काय करणार, पारंपरिक पद्धत दाखवायची तर चाळणीचा असं तरी उपयोग करूया.
हे गव्हाच्या पिठाचे आहेत.
हम्म
म्हणजे कसे पौष्टिक.
हो,
आता पिठामध्ये सुद्धा चिमूटभर हळद,
चवीपुरता मीठ, गोडात मीठ वया आणि पिठात तर मीठ वयाच वया. आणि आता जा भांडा आपण आता घेतलो ह्याच्यात चमचभर तेल, जास्त कडकडीत नाही तरी पण तापवलं या बघा. ह्या असा मोहन घालायचा, ह्याने पुरणपोळी जास्त दिवस टिकता. ही टिपा पीठ आता पिठात सगळा तूप चोळून घेतय तेल आणि सांगतय पुरणपोळी जर शिळी झाली आणि मग तिचे ते तुकडे तुकडे खाऊक ते मस्त लागतात, खुसखुशीतपणा येतात पुरणपोळीत त्या पुरणाक आणि त्या पोळीत.
तशी जास्त दिवस टिकण्यासाठी रवा होईल ना.
हा तसा तर पुरणपोळी कोणाची नाही, ते शंभर मा-, माणसांपैकी एकाचीच कोणाची तरी नावडती असली तर, कोणाक बाधत असत तर. आता हाताने मी फसकन पाणी नाही ओतत आहे, तसं पाण्याचं प्रमाण तर ह्या पिठात जास्तच वया. थोडा थोडा पाणी वतून मी पीठ ह्या जसं आपण पुऱ्याक मळतो, चपातीक रोजच्या मळतो तसे पीठ मळून घ्यायचं. काय वेगळी पद्धत नाही पीठ मळूची पुरणपोळी. आता ह्यो पिठाचो गोळो आपण एवढं पण पातळ नाही मळलंय, ह्यो बघा पाणी वापरलंय मी तसा. आता ह्यो पिठाचो काय करायचो गोळो ह्या कपड्यात घ्यायचो.
कॉटनचंच कपडा पातळ ना.
हा, त्याची अशी पोटली बनवायची, अशी काय जाड बीड अशी काय नाही, फक्त असं गोटावून ठेवायचं. झाला. आणि घ्यायचा आपला पाणी आणि ह्या पाण्यात टाकून ठेवायची. आता किती वेळ टाकून ठेवायची, तुमका जो जोपर्यंत पुरण करू जातो पर्यंत जास्तीत जास्त वेळ जी तिंबात तेवढे पुरणपोळी छान.
म्हणजे तुम्ही तेलात तिंबलेली पुरणपोळी खाल्ली, आता पाण्यात तिंबलेली पुरणपोळी खाऊन बघा कशी लागते ती.
हा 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 ही अशी पद्धत, ही पण जुनी पद्धत हा, ही अशी ठेवायची म्हणजे आपला गव्हाचा पिठाचा असात पुरणपोळी ती मस्त लुसलुशीत होता.
हा हा
सगळ्यांका जमत नाही, मैदो वापरलास आणि ही प्रोसेस केलास तरी चालत. बघूया आता आपली डाळ. हे बघा, ह्या कटावरनच कळतं की आपली डाळ उकळली, एकदम दुधासारखो घट्ट असो कट इलो. आणि ही डाळ बघा फुटलेली कमता, म्हणजे काय डाळ शिजली, तुमका बोटान दाखवूची गरजच नाही, तरी पण आपली सरोज दाखवता.
तरी पण बघूया शिजली. हम्म चला.
आता गॅस बंद करतोय
हम्म
आणि ही सावकाश निथळत ठेवची. खाली मी टोप घेतलाय आणि हो कट आपण सगळं काढून घेऊया आणि ही डाळ वतून.
अशी कुकरामध्ये कट येणार नाही आम्ही दोनदा तीनदा असं फसलो की नाही.
हा कुकरमध्ये तुमका कट घेवचोच नाही, त्यामुळे आमची राहुली कटाची रेसिपी यंदा दाखवतलो. ह्यो बघा भरपूर सारो कट इलो.
कितींदा फसली आहे सांगा, बऱ्याचदा फसले ते कट.
<laughs> जेका कट आवर्जून असं दुधासारखं घट्ट कट व्हया त्यांनी अशी टोपा शिजून बघा आणि त्या कट पण भारी आणि पुरणपोळी पण. आता ही बघा अशी डाळ पूर्ण निथळून घ्यायची, पाणी ठेवूक नाही द्यायचा. आता थंय मी घेतलंय पॅन जाड बुडाचो. चला आपण जाड बुडाचो पॅन घेतलं आणि ही जी डाळ पूर्ण निथळली हा, गरम गरमच हा, ती आधी हय घालून घेऊया. आता डाळ गरम हा, खाली गॅस पेटवले, पॅन तापूक वेळ लागतो, पॅन धुतलेलो आहात, पण आपण ह्यो गूळ सुद्धा घालून घेऊया. तुम्ही हय चिरलेलो गूळ नसात तर गुळाची पावडर आता गावता ती सुद्धा घालू शकता. तीन वाटी डाळ होती तर तीन वाटी गूळ घेतलंय. भार्गवच्या पुढे मीही मोठ्यान बोलते, आवाज जोरात येलो तर क्षमा करा. पूर्णपणे किती अर्धो तास आमचा या पुरण शिजाक लागला. आणि हो बघा आता पुरण शिजलेल्याचा प्रमाण तर तुमका दरवेळेक माहितीच आहे. हातात चमचो घट मारूक लागलो की पुरण शिजला आणि ह्यो असं उभो राहिलो की शिजला, पडलो तर आटवायचो.
आणि आता ही खालून करा गॅस बंद.
गॅस बंद.
आणि मध्ये डाळ ती आपण वाटतली जात.
आता ती वाटते वाटल्यावर जातली.
हा म्हणजे काळजी नका करू, आता कमेंट टाकशात फटाफटा, अरे ती डाळ रवली डाळ रवली डाळ रवली.
हा नाही, कारण ह्या पुरण वाटूचा, वाटल्यावरती वाटतली.
हा
आता हे बघा ह्यो सुंठ घेतलंय, ही वेलची घेतलंय सोलून आणि या जायफळचा बॉन्ड. एवढा काय लागतला नाही, सुंठ पण एवढी लागतली नाही, आपण जेवढी लागतली तेवढी.
पण ह्या सगळा वया म्हणजे बादना नाही पोटात.
हा वया. हम्म तर सुंठ असं आपटायचो पाट्यावर.
हा गॅस जो होतो ना तो
आणि ज पुरणपोळीत सुंठ, जायफळ आणि वेलची घालूचीच असतं. मी एवढं घेतलंय, आधी तो चेचून घेते.
चव पण दुप्पट होता.
पाटो ठेवणीतलो हा, त्यामुळे चांगलो धुवून ब्रशने घासून पहिलो. आता ह्यो बाथरूम मध्ये ठेवतात पाटो, त्यामुळे तो रोजचो स्वच्छ होता.
आंघोळ घातली
मी कधी कधी कपडे पण चोळायचे. हे बघा ही अशी सुंठ पावडर बघा तुमच्या मिक्सरच्या भांड्यात वाटायची झाली की नाही पावडर, मस्त.
पटकन झालं,
बघा आता हे काय करूया, आपली वेलची घालूया. आता होय तुम्ही जायफळ पण वायस तोडून घालू शकता, पण माका किसान आवडता म्हणून मी किसनी घेतले. झालं.
पटकन आता बघा जुनं
जसं ह्यो वरवाटो आहे ना त्याच्या वजनान तुमचा लगेच वाटून होतला. तुम्ही म्हणशाल कधी तो पाटो काढा तुवा वाटा, पण बघा ही एवढी कडक वस्तू पटकन झाली दोन तीन फेऱ्यातच. एक दोन तीन.
पुरण
पुरण तर मऊ होता, त्याका काय वेळ लागता. आता ह्या घालून घेऊया. हय घातला ना की मस्त त्या सगळ्या पुरणाक लागतला.
भार्गव असं मनापासून बघता, लाजलो रे लाजलो.
आताच्या पिढीक ह्या गावतला काय बघा, तो आपलं बघून घेता. उद्या बायलेन घातल्यानंतर बरे पाट्यावरचे.
ए, अरे हसलो, तुला काय जोक कळला?
हसलो.
अरे पडलो, उठलो उठलो.
बायली म्हणजे कळला काय रे तुका?
बोल बोल भार्गव बोल. हा नाही विचार काकीला काय करते विचार.
काय टाकते ते? गणपती बाप्पा आहे ना, आपण कसा आणला उचलून गणपती बाप्पा?
मोरया.
तू खाणार?
हा
चला आता आपण जे वाटलंय ना तयच आपला ह्या पुरण म्हणजे जा हात आपण वाया जातला नाही.
श्री गणेश, श्री गणेश कर.
मिक्सरच्या भांड्यात तुमका वाया गेला असता की नाही.
बघा डाळ पण वाटली जाता.
हा बघा असो ह्यो गोळो सगळीकडे असो फिरवायचो असो, आणि ह्या पुरण असा वाटून घ्यायचा. असं हे गोळे बनवून ठेवून द्यायचे. आता ह्या बाकीचा जो उरला आता आपण मी वाटून घेते. ह्यो एक गोळो माझो झालो वाटून. चला बाबा आजीबाईची पोटली
आता पाणी पिळून घेऊया.
तरी किती भरून ठेवलेला पाणी
हा सगळा सोप केला, म्हणजे काय म्हणतात सोप केला, हा ओढून घेतला बघा.
पिठान घेतल्यान ओढल्यान. काय गरज आहे तुमका ह्याची मैद्याची?
हम्म
तर ह्या असा मळून घ्यायचा.
ते बघा किती सॉफ्ट झाला ना.
हम्म
ह्याचे तर पुरणपोळ्या एकदम मऊ लुसलुशीत, तोंडात टाकल्या टाकल्या काय म्हणतात ते सगळी उपमा एका देऊ शकतात की नाही. हम्म
असाच वया, नाहीतर आपलं तो म्हणतात ना पाट्यावर जसा पुराण ह्या केलास तसा ह्या गोळो चेचूचो लागलो असतो. तर ते ही टीप ही जर ना आयडिया केलास तर मळलेला पीठ पाट्यावर चेचायचा. ही पण जुनी पद्धत आहे. एका हुंड्याचे हे पाच गोळे करून घेतले पिठाचे आणि हे ही पण तयारी करून घ्यायची पोळपाटात. असा सर्वत्र असा करून घ्यायचा. त्याने काय होता आतला जा पुरण त्यात पूर्ण पुरणपोळीभर पसरला जाता.
बघा सगळीकडनं चारी बाजूने
अशी खाली वडत जायची.
पुरण पसरलंय बघा, दिसतंय.
हम्म आता ही हलक्या हातान तुमका अशी फिरली तर फिरवा, नाही फिरत असाल तर आपलं पोळपाट फिरवा असं. पण हात हलको, जोरात तुम्ही जशी चपाती लाटतास तसो दाब दिलास तर आपला पुरण बाहेर येतला. बघा पुरण सगळीकडे झाला, घालून घेऊया.
आता एका बाजून शेकूची वाट बघूया. आपला वन टेक होयो ना.
हम्म हा असे बघा हे थोडे थोडेसे बुबुल येऊक लागले. हम्म परातलंय, कवळी नाही परातलंय. खरं तर कवळी परतूची असता, पण पहिली पुरणपोळी सगळा माप असता म्हणतात ना.
फुगली.
आपल्याक अंदाज नसता तो किती तापलो आणि किती नाही. केव्हा ही बघा मस्त अशी गरगरीत फुगली.
परत ती
बारीक गॅसच करायचो कारण मग करपता. ही बघा ह्यो कलर पुरणपोळीचो भारी. तर त्या बाजूक पण तूप लावलंय, ह्या बाजूक पण तूप लावलंय. मस्त शेकून झाली.
हम्म मी बोलते बा किती मऊ लुसलुशीत आणि आतला पुरण बघूया आतपर्यंत एक फोडा बघूया आपण. हे बघा पुरणपोळीचा पुरण सगळीकडे चारी बाजूने पसरलाय आणि ही एवढी लुसलुशीत झाली आहे ना की बघा हाताने पण अशी आह मस्त आपली पुरणपोळी तयार. ह्या वर्षी बाबा पुरणपोळी आणि कटाची आमटी दोन्ही रेसिपी दाखवलेली आहे आणि माझ्या लेकाने पुरणपोळी टेस्ट पण केली. भार्गवला दाखवूया. भार्गव मला सांगा कशी लागली आपल्या पुरणपोळी? पडायचं बाबा ताट छान आहे.
आवडली?
हा आवडली?
मग अशी आपल्या हातान खाल्यान गरम गरमच भूक लागलेली, भुकेच्या आगीत पटकन खाऊन मोकळं.
हा
आणि मी विचारले भार्गव कशी झाली? आवडली मला पुरणपोळी, एकच आवडली.
हा तर अशी पुरणपोळीची रेसिपी
<laughs> पारंपरिक पूर्ण पाट्यावर केलेली, कारण पारंपरिक पद्धत भन्नाट लागता. जी आपली म्हणतात ना, माझे बाबा वाटप अजूनपर्यंत तरी आमका पाट्यावर वाटूक लावायचे, तुम्ही मिक्सरमध्ये वाटू नको तर जळता असे म्हणायचे, पण ती चव भारी. बांगड्याचा तिकला आ हा. <laughs>
<laughs> तर अशी पुरणपोळी तुम्ही सुद्धा पाटो वरवंटो आता शोधूक जाऊ नका, ज्यांच्याकडे असतात त्यांनी काढा.
नाहीतर आपली हसा. आणि गावी असाल ना तर पाट्यावर करावं, थोडी एक्सरसाइज पण होता. बघा माझा हाताचा व्यायाम झालो. <laughs>
<laughs> तर अशी रेसिपी नक्की फॉलो करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. मी भरवते.
आणि होळीच्या आणि गुढीपाडव्याच्या तुमका भरभरून शुभेच्छा आमच्या परब परिवाराकडनं.